चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
श्री Devang samaj रजिस्टर Ichalkaranji यांच्या आधिपत्याखाली चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे आम्ही नवदुर्गा या कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतीचा उपक्रम यावर्षी देखील घेऊन येत आहोत. यामध्ये मी सौ सुजाता नितीन ठिगळे आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला मग आपण एका अशा एक दुर्गेला भेटणार आहोत की त्यांनी एका प्रतिकूल परिस्थितीला मात करून एका एक असा स्वतःचा लघु उद्योग सुरू केला आहे. अशा या अर्चना सुधीर साखरे. नमस्कार.
नमस्कार.
सर्व प्रथम मी तुम्हाला तुमची ओळख करून द्यायला सांगते.
माझे नाव अर्चना सुधीर साखरे. माझे माहेरचे नाव अर्चना श्रीकांत कांबळे. माझं माहेर मानकापूर.
तुमच्या घरी कोण कोण असतात?
माझ्या घरी सासू सासरे नाही आहेत आता, वारले, त्यांचे निधन झाले. सासू आहे, भाऊ दीर आहेत, दी जाऊ आहे, दोन मुलं मुले जावईला, मला तीन मुले असे, आणि एक नणंद आहे.
मुलं शाळा. तुम्ही काय व्यवसाय करता?
आमचं रसवंती व्यवसाय आहे.
मग व्यवसायाची या सुरुवात कशी व कुठून केला तुम्ही रसवंती गृहाची व्यवसाय?
व्यवसायाची सुरुवात आम्ही सुरुवातीला आवळे गल्लीत घातली.
हा,
आवळे गल्लीत म्हणजे पहिला मागावर पहिला पाळी करत होतं, त्यामुळं त्यांना हा मिस्टर पाळी करायचं, मग ते घर भाडं, भाड्याचं घर होतं त्यावेळेला.
मिस्टर पाय करायचे काय? हा
मग भाडं ते असं आपलं त्यावेळेला चालत नव्हतं नाही काय.
हा चालेल,
मग आपण ते विचार केले की आपण एक व्यवसाय स्वतःचा करूया.
स्वतःचा करूया. हा,
मग त्यासाठी लागणारे पैसे त्यांनी स्वतः, सासरे आमचे, दीर आमचे आणि मिस्टर माझे, असे तिघांनी मिळून ते काम जास्ती करून ते रसवंती मशीनसाठी पैसे साठवले.
मग तो रसवंती गृह कुठं निर्माण केला, उभा केला तुम्ही तो?
पहिला आवळी गल्लीत,
आवळे गल्लीत केला. किती वर्ष होता तिथं आवळे गल्लीत?
तिथे एक वर्ष होतं.
मग तिथं फायदा होत होता का तुम्हाला आवळे गल्लीत?
तिथं एक वर्ष चालवलं, पण तिथं चांगलं चाललेलं नाहीये, त्यामुळं ते एक सीझन केला उन्हाळ्याचा, पण सीझनमध्ये तेवढं घर भाडं, ते तिथलं भाडं म्हणजे निघलं नाही त्यावेळेला.
म्हणजे पूर्वी तुम्ही भाड्यानं राहायला होता काय?
पहिला घर भाड्यानंच होतं आमचं, तेवढा खर्च निघत नव्हता.
हा. हम्म.
म्हणून पावसाळ्यामध्ये काय करायचं बसून, परत ते भाडं पण चालू असते, घराचं पण भाडं असते, म्हणून त्यांनी चहा, उपीट, पोहे असं हॉटेल चालू केलं आवळी गल्लीतच.
हो बरोबर. मग ते कुठं होतं? तिथंच होतं काय? हा
आवळी गल्लीत असताना ते चालू केलं. ते चालू करत असताना त्यांना तिथं त्यात पण यश नाही आलं.
हा.
मग त्यांनी काय केलं, असं परत रसवंती पण चालू झाली, म्हणजे एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष गेले असतील तिथे.
मग ती रसवंती परत कुठं चालू केली?
परत त्यावेळेला अजून त्यांनी रसवंती असं किटलीतून रस घेऊन बाजार करत होतं की आपलं आणि पुढं होईल गिऱ्हाईक, असं धंदा वाढेल, म्हणजे नवीन आहे अजून काय, हा ओळख होईल, धंदा वाढेल, म्हणून त्यांनी वाट बघितलं.
हा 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 हा. ओळख होईल आपल्या रसवंतीची.
एक दोन वर्ष काढले तिथून, मग ते धंदा काही होईना म्हणून तिथून कोल्हापूर रोडला जीवाजी मंदिरच्या समोर एक पत्र्याचं शेड मारलं जीव रिकाम्या जागेमध्ये.
हा. हा हा हा
तिथं शेड मारून तिथं आपली रसवंती उभा केली.
मग त्यात काय अडचणी आल्या परत?
तिथं रसवंतीमध्ये कसं एक तिथं चांगलं चालत होतं चांगलं.
हा
मग तिथं आमचे सासरे, दीर आमचे आणि ह्यानी असं तिघं मिळून हे काम करत होतं.
करतो.
चांगलं चालत असताना, हा माझं लग्न झालं नव्हतं त्यावेळेला.
तेव्हा तुमचं अजून लग्न झालं नव्हतं काय? हा.
चांगलं चालत असताना मग ते मग एक वर्षभर तिथं गेलं. मग ते मालकाने काय आम्हाला सांगितलं की आम्हाला ही जागा आम्हाला रिकाम करून पाहिजे आणि तुम्ही हे रिकामं करा असं म्हटलं.
अरे बापरे, खाली करा
मग काय करायचं त्यांना काय सुचना. मग त्यांनी आसपास लई ठिकाण त्यांनी जागा शोधलं. मग आपल्याला इथं चांगला धंदा चालतो म्हणून इथंच जवळ कुठं तर बघूया आपण.
बघूया.
मग आम्ही प्रतीक प्लाझा बिल्डिंगमध्ये आम्ही हा जागा भाड्याने घेतलो.
तिथं घेतला काय भाड्यानं घेतला.
गाळा एक घेतला भाड्यानं आणि तिथं रसवंतीची सुरुवात चांगली झाली आमची.
मग तिथं तुमची सुरुवात झाली. मग तुम्ही या व्यवसायात कधी आला?
माझं लग्न झालं दोन हजार तीन साली. दोन हजार तीन साली लग्न झाल्यानंतर एक दोन महिने मी घरात बसले. दोन महिन्यानंतर कसं सगळी काम करतात आणि मला असं बसू वाटायचं तरी मला कामाची सवय होती, माहेर माहेरी काम केलेली होते, त्यामुळे मला घरात बसून सवय नव्हती.
मग तुम्हीच कसं घरात बसणार, सवय होती घरी. तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण सातवी झाले.
हं.
घरची परिस्थिती नसल्यामुळे आमचे शिक्षणच सातवी झाले, हा कमी झाले.
कमी झालं. हा. मग घरात तिकडे सवय असल्यामुळे तुम्हाला घरी बसवत नव्हतं, त्यामुळे तुम्ही लगेच दुकानात जायला लागला.
हम्म दुकानात जायला लागलो आम्ही.
तुमच्या दुकानचा वेळ काय असते, किती ते किती वेळपर्यंत तुमचं रसवंती गृह?
सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री अकरा साडे अकरा पर्यंत असते.
अकरा. मला एक असा प्रश्न विचारायचा, रसवंती गृहावरती नवनाथ कानिफनाथ असंच नाव का असते बरं? <laughs>
ते पूर्वी लाकडी घाणे होते, मग त्यांचे देव असं इष्टदेव हा ते नवनाथ होतं, कानिफनाथ होतं ते.
हा हा. देव असं मानलं जायचं काय त्यांनी? हा हा. म्हणजे पूर्वी म्हणजे कधी दुष्काळी भाग होता तेव्हा काय त्यावेळेस.
हा त्या काळी, हा त्यावेळेच.
मग तुमच्या दुकानाचं नाव काय आहे?
आमच्या दुकानाचं नाव साईनाथ रसवंती गृह.
मग ते का तुम्ही ठेवलाय साईनाथ? सगळ्याच कसं नवनाथ हे असते, तुम्ही साईनाथ का ठेवला?
असं साईनाथवर जास्त भक्ती असल्यामुळे साईनाथच नाव टाकले पहिल्यांदाच.
जास्त भक्ती आहे, श्रद्धा. ऊसाचा रस हा किती वेळ ताजा राहतोय, म्हणजे किती वेळ टिकतो असा?
तसा रस आठ तास दहा तास चालतो, फक्त त्याचा कलर फ्रीजमध्ये पण राहतो, पण दुसऱ्या दिवशी नाही चालत, लिंबू असतो त्यात, त्यामुळे नाही चालत.
आणि फ्रीजमध्ये ठेवला तर राहतो? चालत नाही
एक दिवसासाठी तेवढा चालतो.
साठीच म्हणजे दोन तीन चार तास असं, म्हणजे किती काळ बदलतोय का त्याचा?
हा चालतो, फक्त कलर बदलतो. हा फ्रेश असतो, तेवढा फ्रेश राहत नाही.
ताजा रस कसा ओळखायचा असतोय मग?
ताजा रस पिवळा पांढरं वरती फेस असतो.
फेस आलेला, हा असं असतं काय.
हा
कावी झाल्यावर पण ऊसाचा रस पितात, तर तो कसा असला पाहिजे, कसा कशा पद्धतीने घेतला पाहिजे?
कावीळ झाल्यावर उसाचा रस बिना लिंबू, बिना बर्फ, बिना आलं हे न घालता फक्त उसाचा रस पिलं पाहिजे.
आता आपल्याकडे आता मशीन आहे, तसं रस काढण्यासाठी आणि दुसरं काही यंत्र असते काय? म्हणजे आता कशा मशीन येत ना, तसं आणि दुसरं काही यंत्र आहे काय रस काढायला?
आता मशनीमध्ये बरेच फरक आहेत. हात गाणा असतोय फिरवायचा, पण ते खेडेगावावरनी असते, हातावरनं फिरवतात ते.
हा हा. खेडेगावात असतं काय.
मग या व्यवसायात कसं सर्वात महत्वाचा घटक कुठला आहे?
छोट्या छोट्या मशीन.
ऊस आहे. तर तो तुम्ही कुठून घेताय ऊस?
आम्ही पूर्वी पै- शेती बाहेरच्या शेतकऱ्यांच्याकडनं घेत होतो, आता आम्ही स्वतः पिकवतो. ते कसं बारा महिने रसवंती चालवण्यासाठी रस ऊस मिळत नाही, ऊस पाहिजेल आहे म्हणून आम्ही स्वतः पिकवण्यासाठी.
ऊस पाहिजेच पाहिजेच होय. मग ते ऊस आता मग तुम्ही स्वतः पिकवताय, मग तुम्ही शेत घेतला असाल मग
शेती घेताना आम्हाला अडचणी आल्या की आल्या, मोठा प्रॉब्लेम झाला ते म्हणजे आपलं एवढं सगळं मिळकत केलेली आपली तिथं सगळे अडकले ते, आणि तो असं आपल्या ह्याच्यासाठी सही देत नव्हता किंवा काही कारणानं तो टाळाटाळ करत होता.
आल्या, मग काय काय अडचणी आल्या शेती घेताना? म्हणजे जे शेत शेत विकणार होता, म्हणजे ज्याची तुम्ही शेती घेणार होता तो मालक तुम्हाला टाळाटाळ करत होता, म्हणजे तुम्ही पैसे भरून सुद्धा तुम्हाला टाळाटाळ करत होता काय?
हा, जे शेतकऱ्याची, हा हा टाळाटाळ करत होता. हा, ते टाळाटाळ करत होता, त्यामुळे आम्हाला संजय कांबळे दादांनी खूप मदत केली. त्यामुळे आम्ही शेती शेती त्यामुळे आम्ही शेती घेऊ शकलो.
होय, त्यांचं तर कार्य एकदम मस्तच असते, ते सगळ्यांनाच मदत करतात. होय, अच्छा. मग शेती आता कोण बघतंय?
शेती आम्ही, माझे मिस्टर आणि जास्त काम असल्यावर आमची लहान पोरं, घरची फॅमिली सगळेच असतो आम्ही.
सगळेच बघताय, म्हणजे स्वतःचे असल्यामुळं
पावसाळ्यात आम्ही ती जास्त शेतीची कामं काढतो आणि उन्हाळ्यात आम्ही रसवंतीची कामं असतात.
समतेचे. हा, म्हणजे आता तुमची शेती असल्यामुळं तुम्हाला ग्राहकाला कसा ऊस पाहिजे तो तुम्हाला देता येतोय.
हा,
मग कोणत्या प्रकारचा ऊस लागतोय तिथं?
आमच्या शेतीमध्ये सहाशे एकर ऊस वापरतो आम्ही.
मग ऊस साफ करायला पण असं काय तर म्हणजे कामगार वगैरे असं कोण ठेवलाय का तुम्ही स्वतःच करता?
नाही, आम्ही स्वतः करतो, स्वतः करतो.
मग हे सगळं आता शेती, घर, सगळं तुमचं एकत्र कुटुंब आहे म्हणताय, मग हे सगळं करताना तुम्हाला कंटाळा येतो की नाही कधी कामाचा?
येतो की कंटाळा. कंटाळा आल्यावर आम्ही जावा जावा कसं एकत्र फॅमिली असल्यामुळे आम्ही दोघी एकमेकाचा विचार करतो की आज तुला कंटाळा आलाय, तू घरी जा, मग तिला कंटाळा आला असला तर मी घरी असं थांबतो, असं आम्ही एकमेकी समजून घेतो. आणि एकत्र फॅमिली असल्यामुळं आपली सगळी कामं पटपट होऊ शकतात. आम्ही जर कामानिमित्त बाहेर गेलो तर ती थांबते नाही, घर सांभाळते, दुकान सांभाळते.
हम्म, हम्म.
तसं ती गेली तर आम्ही सांभाळतो, घर सांभाळतो, दुकान सांभाळतो. असं लग्न करायला जाऊ म्हणजे काहीतरी अडचणी येतच असतात नाही, दोघे एकमेकाला एकत्र असल्यामुळे दोघे एकमेकाला आम्ही जाऊ शकतो.
हो, बरोबर. दोघींना एकमेक हा स- हा, सहाय्य करायलाच पाहिजे. म्हणजे एकत्र असल्यामुळं एक फायदा पण आहे त्याचा, आहे का?
हम्म.
आणि एक सांगायचं होतं की ते ऊसाच्या गाडीवरती एक घुंगरू लावतात, ते कशासाठी लावतात?
तुम्ही आता रस्त्याने जात असला आणि ते घुंगरूचा आवाजात तुम्ही थांबता ना, हा,
आवाज आला की आम्ही लगेच बाहेर येतोय ना बघायला, ते बरोबर. <laughs>
ते घुंगरूच्या आवाजाने गिराईक थांबलं जातंय आणि हा इथे रसवंती आहे, रस पिऊया असं म्हणतात.
हा हा. ऊसाचा गुणधर्म काय काय आहेत मग?
ऊसाचे गुणधर्म, ऊसाच्या रसामुळे वात पित्त होत नाही आणि हे लोह, पोटॅशियम, कॅल हे कॅल्शियम पण मिळते त्याच्यापासून, फॉस्फरस हा पिला पाहिजे आणि तहान भागण्यासाठी चांगला रस.
म्हणजे ऊसाचा रस म्हणजे पिला पाहिजे, म्हणजे आरोग्यासाठी चांगला आहे. चांगला आहे.
आणि थकवा असं लगेच कमी होतो त्याच्यामुळे उसाच्या रसामुळे.
दूर होते त्याच्या उसाच्या रसामुळे थकवा दूर.
आणि उपवासाला तर उसाचा रस एकदम छान.
छान आहे. मग असं अ, लोकांना अजून काहीतरी विविधता देण्यासाठी तुम्ही त्यात काय बदल केलाय का अजून?
त्यात आम्ही आवळा मिक्सर, पायनॅपल मिक्सर, त्यात आलं टाकतो आम्ही. आलं म्हणजे ज्यांना जसं पाहिजे असतो तसा रस आम्ही गिऱ्हाईकला देतो. गिऱ्हाईक सांगते आम्हाला बिगर बर्फ रस पाहिजे, एक कधी कधी म्हणते आम्हाला लिंबू नको, कोण सांगते आम्हाला बर्फ नको, हा कोण सांगते मला पायनॅपल थोडं पण नको, वास पण नको, असं ज्यांना जसं पाहिजे तसं.
आणि म्हणजे अशी म्हणजे जसं कोण सांगाल तसं नको. हां. आणि मोरावळा वगैरे, मोरावळा पण असेल, मोरावळा.
हा मोर आवळ्याची पण पहिला आम्हाला सुरुवातीला आणत होतं आवळं, पण गिऱ्हाईकाची मागणी कमी असल्यामुळे आमचं आणलेलं आवळं पण खराब होऊन जायचं.
खराब व्हायला लागलं.
पण नंतर नंतर आम्ही हार मानली नाही, ते आम्ही आवळं परत आणत राहिलो. आमचं खराब होऊ देत आवळं, पण आणि आवळं आणायचं, आणून आणून आम्ही ती अशी गिऱ्हाईकला सवय लावली. जे आवळा बघून आता गिऱ्हाईक म्हणते आवळा हाय काय, पहिला गिऱ्हाईक आले आले म्हणते आवळा हाय काय.
गिऱ्हाईक मग आवळा द्या. हां.
आणि पायनॅपल सुद्धा तसंच, म्हणजे गिऱ्हाईकला ही सवय लागली की आवळा असला तर रस पितात, नसलं तर मग साधा रेग्युलर असतं. पण कधी आवळा मिळतो, पण आम्ही बारा महिने ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आवळा.
रेग्युलर. करतो. जेव्हा बाजारात उपलब्ध असेल तेव्हा तर आवर्जून तुमच्याकडे असतोच तो.
हम्म असतोच. पण नाही मिळाल्यावर आम्ही कोल्हापुरातनं, सांगली मार्केटमधनं मागवून घेतो.
मग शेतात सकाळी किती वाजता जाताय मग?
शेतीची कामं कसं असतात, भांगलण आली, पहिला लावण आम्ही केलेलेच असतोय.
हां.
लावण आमची घरची फॅमिली सगळी घेऊन आम्ही लहान पोरांसकट आम्ही स्वतः घरानं लावण करतो आम्ही.
घरात सगळे सगळे घरातले.
हा
म्हणजे ज्या प्रकारे उसाला जसं पाहिजे तसं शेत लागते ते तसं तुम्ही सगळे घरातच करता सगळे.
हा
मग तिथून क- दुकानात किती?
सेंद्रिय पद्धतीनं आम्ही लावण करतो शक्यतो.
हा, सेंद्रिय सेंद्रिय पद्धतीचा ऊस असतो.
हा मग त्यामुळे आम्ही कामगार बाहेरचं लावणच्या वेळेला घेत नाही.
घेतच नाही. आता सगळे एकत्र कुटुंब आहे तुमचं म्हणल्यावर तुम्ही सगळ्या तिथंच जाणार ना.
आमची लहान मुलं, हा आमची लहान मुलं आहेत आता, तीन ही ती ती दोन ही तीन असं पाच पोरं असल्यामुळे आमची मुलं शाळा करून सुट्टी दिवशी आम्ही ते जास्त नियोजन करतो कामाचं.
असं हा पोरं शाळा करून आणि ते करतात. होय काय, छान. मग तिथून मग दुकानात किती वाजता येताय?
रानात नऊ वाजता जातो. नऊ नंतर आमचं भांगलणीचं कसं आम्ही बाहेरल्या मजूर बायका घेतो कामाला, त्या भांगलण हा भांगलणसाठीच काम असते आमचं माझं तरी.
झाल्यानंतर?
आणि मिस्टर बघतात ते पाणी पाजणे, आळवणी असं काय असेल ते ते मिस्टर बघतात माझं.
ते झाल्यानंतर मग दुकानात किती वाजता येतात तरी?
हा त्यानंतर आम्ही दुपारी उन्हाळा असले की जास्त ऊन असते त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबत नाही ना बायका, ऊन असते त्यामुळं.
थांबत नाही. त्यामुळे इकडं स्टॉलवर तर यायलाच पाहिजे लवकरच.
हा मग स्टॉलवर यायला आम्हाला दोन दीड दोन अडीच वाजता. त्यानंतर आमचा डब्बा माझी जाऊबाई घेऊन तिथं चाललेली असते सगळी.
पाठवून देता. म्हणजे तुम्ही घरी जातच नाही, दिवसभर तिथंच.
हा घरी जातच नाही, कोण नाही जात.
दिवसभर तिथंच थांबताय.
हा जाऊबाई सगळे डब्बा, सगळ्यांचा डब्बा घरात कामावरून आलेली असते ती डब्बा घेऊन.
मग आता तुम्ही दोघी जण मिळून हे तुम्ही आता तुमचा व्यवसाय बघता, मग तुमचे मिस्टर काय करतात आता सध्या?
सध्या आता मिस्टर म्हणजे शेती बघतात. शेती बघत बघत आमच्या रसवंतीला पण मदत करतात.
आणि
कसं आम्ही दोघी पण नसतो, मग त्यावेळेला ज्यावेळी एक जण घरी स्वयंपाक करायला जाणार असते त्यावेळेला मी मिस्टर, कधी मी घरी गेलो तर जाऊबाई आमची.
करत असते तेव्हा तुम्हाला त्या मग तुम्ही असं आठवडी बाजार वगैरे म्हणताय तसं तुम्ही पण जाताय का आठवडी बाजारला वगैरे, बाजार असा उसाचा करायला?
आठवडी बाजारला जातो की.
म्हणजे तुमच्या गाड्या घेऊनच जाताय का तिकडं?
हम्म
मग तुम्ही, तुमचे मिस्टर, मुलं सगळे जाता का?
मिस्टर, मुलं, मिस्टर असं आणि लहान मुलांना पण घेतो आम्ही. कसं उन्हाळ्यामध्ये जरा काम असतं जास्त, त्यामुळं मुलांना पण आम्ही मदतीला घेतो. लहान मुलांना, त्यांना पण सवय लागावं कामाची, त्यासाठी आम्ही मुलांना पण घेतो.
मग उन्हाळ्याचा सीझन कधीपासून चालू होतोय तुमचा? म्हणजे उन्हाळ्याचा सीझन कधीपासून चालू होतोय?
उन्हाळ्याचा सीझन जानेवारीपासून चालू होतो. जानेवारी ते मे, जून जूनपर्यंत.
जानेवारी ते जून, मे, जून, जून पर्यंत कमी असतो.
जूनमध्ये थोडा कमी असतो.
आणि एक विचार, एवढं आता तुमच्याकडं एवढा आधुनिक काळ आहे तरी तुमच्याकडं फोन नाही, कसं काय? मला आश्चर्यच वाटायलंय. सगळ्यांच्याकडे फोन असतात मोस्टली, खरं तुमच्याकडे फोन नाही, हे कसं जाणवलं? ज्यावेळेला मला तुमच्याकडनं बायोडेटा पाहिजे होता तेव्हा मी तुमचा नंबर तुम्ही जो दिलेला होता ना त्याच्यावरती मी फोन केला तर तो तुमच्या दिरांच्याकडे लागला. दिरांनी म्हणलं की मी घरचा नंबर देतो. मग मी घरी फोन केला त्या नंबरवर, तर ते घरी तुमच्या मिस्टरांना लागला. मग मिस्टर म्हणाले की नाही, आमच्या मिसेसकडे फोनच नाही, आमच्या घरात कोणाकडेच फोन नाही.
हं.
असं कसं काय
ते फोनचं कारण म्हणजे आपण आम्हाला जास्त वेळ पण नसतो, पहिला मेन पण वेळ देणं आणि आम्हाला त्याची जास्त आवड नाही की आपण मोबाईल घेऊन बसलं आणि टाइमपास करणार आणि ते काम कधी करणार, आणि ते आम्हाला ती पहिला सवय लागली.
बरोबर. घेऊन बसला तर मुलं पण, हा, आणि मुलं पण ते अनुकरण करणार ना.
आणि नंतर मग मोबाईल घ्या असं म्हणत होतं, पण आम्ही कसं लहान मुलं आमची ही तीन तिन्ही पण मग ते ते आधीच सर्व मुलांचं आम्ही लहान मुलांचं बघतो की मोबाईल शिवाय जेवायचं नाही, मोबाईल बघत बसायचा, अभ्यास करायचा नाही, हे त्यांची सवय, म्हणून आम्ही त्या सवयी त्यांच्या लागू नये म्हणून आम्ही मोबाईलच वापरला नाही.
हा. तर बघतोय, हा बघतोय, हा. जेवत नाही, होय, टीव्ही बघायचं, होय. त्यामुळे मुलापासून दूरच आहे.
हां,
किती मस्त आहे ना, म्हणजे एवढा आधुनिक काळ असून सुद्धा ह्यांच्याकडे मोबाईल नाही.
ती वाईट सवय मुलांना लागू नये म्हणून आम्ही मोबाईलचा वापर जास्त टाळला.
लागू नये. खरंच मस्त मस्त. खरं आता असं कधीच कुणाकडनंच ऐकायला मिळणार नाही की मोबाईल माझ्याकडे नाही. एवढ्या लहान मुलांच्याकडे मोबाईल असतात आता. <laughs> युवती फाउंडेशन, युवा फाउंडेशनचे जे वेगवेगळे उप- उपक्रम असतात त्याबद्दल तुमचं मत काय आहे? म्हणजे आम्ही जे कार्यक्रम घेतोय ना ते तुम्हाला कसे वाटतात?
चांगले वाटतात, खूप मस्त वाटतंय ते कार्यक्रम.
म्हणजे आम्ही जे भिशी घेतोय तुम्हाला माहित असेलच,
हां, ते आम्हाला हां माहिती आहे, पण ते आम्हाला जाणं मिळत नाही, काम असतंय ना जास्त.
यायला मिळत नाही, वेळ नसतो तुम्हाला कामामुळे वेळ मिळत. आज या नवदुर्गा कार्यक्रमात तुम्ही आलात, आज तुमच्या कार्याचा गौरव होतोय, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप आनंद वाटतो. माझ्या स्वप्नात पण कधी आयुष्यातला हा पहिला क्षण आहे. मी खूप आनंदी आहे आणि मला छान वाटलं असं.
ताई, तुम्ही इकडे आलात त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. देवीच्या आशीर्वाद आशीर्वाद रूपी ही साडी तुम्हाला आज प्रदान करत आहोत आम्ही, त्याचा स्वीकार करावा.
धन्यवाद.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.